गावाला जायला निघालो. रात्रीची बस होती. अकरा वाजता बस निघाली आणि लालपरीचा प्रवास सुरू झाला. माझ्या बाजूला असलेल्या व्यक्तीच्या आणि माझ्या छान गप्पा सुरू होत्या. बसच्या घाटातून प्रवास सुरू झाला. त्यांनी त्याच्याबरोबर घडलेला घाटातील अनुभव सांगण्यास सुरुवात केली. मी माझ्या मित्रांसोबत पिकनिकला जात होतो. रात्रीचे साधारण एक वाजले असतील. आमची गाडी एका घाटातून निर्मनुष्य रस्त्यावरून जात होती, जिथे आजूबाजूला घनदाट झाडी होती आणि वातावरण एकदम शांत होतं. फक्त आमच्या गाडीचा आवाज येत होता. अचानक रस्त्याच्या मधोमध आम्हाला एक अंधुक आकृती दिसली. ती एका स्त्रीची आकृती होती, जी पांढऱ्या साडीत होती आणि तिचे केस मोकळे सोडलेले होते. ती आमच्या गाडीच्या दिशेने हात करून थांबायला सांगत होती. मला आणि माझ्या मित्रांना सुरुवातीला वाटलं की ती कदाचित मदत मागत असेल, पण जसजशी आमची गाडी तिच्या जवळ जाऊ लागली, तसतशी ती आकृती हवेत तरंगू लागली. हे पाहून आम्ही सगळे हादरलो. माझ्या मित्रानं तात्काळ गाडीचा वेग वाढवला आणि आम्ही तिथून सुसाट निघालो. पण ती आकृती काही सेकंद आमच्या गाडीच्या बरोबरीने धावत होती. जणू काही ती आम्हाला पकडण्याचा प्रयत्न करत होती. विचित्र अशी हसत होती. त्या क्षणी मला प्रचंड भीती वाटली. माझ्या अंगावर सरसरून काटा आला होता. आम्ही तिथून खूप दूर आलो तरी ती भयानक आकृती आमच्या डोळ्यासमोरून हटत नव्हती. आम्ही पुढे एका ढाब्यावर थांबलो आणि एकमेकांकडे पाहिले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. आम्ही एकमेकांना विचारले, ते खरंच होतं का? त्या रात्री आम्ही खूप कमी झोपलो आणि ती घटना आमच्या मनात घर करून राहिली. आजही तो रस्ता आठवला की माझ्या मनात धस्स होतं. प्रवासात भूताचा अनुभव येईल असं कधी वाटलं नव्हतं, पण त्या रात्री जे घडलं ते माझ्या आयुष्यातला एक गूढ आणि थरारक प्रकरण होता.